असे जे पावन पवित्रची आरवी भूमी आहे जी संतांची भूमी आहे त्या संतांच्या आरवी भूमीमध्ये आपण आज या भागवत रूपी श्रवण करण्यासाठी ऐकलं आज भागवताच्या प्रथम प्रथम स्कंदाचं विवेचन झालं असं मला वाटते आणि आज मला जी संधी प्राप्त झाली ते म्हणजे ब्रह्मवादिनी मायबाई महाराजांचं जीवन चरित्र सांगायचं माय बाईका पुरा पसारा एक पन्मे आडकोजी तारा मायबाईंचं जीवन साधने मायबाईंना आपल्या समोर प्रकट करणं ते साधी गोष्ट नाही आहे ज्यांनी एका वरद हस्तामध्ये आडकोजी महाराजांसारखा शिष्य घडविला अशा ब्रह्मवादिनी मायबाई महाराज किती कित्येक तरी साहित्यांनी त्यांना पिसाट म्हटलं कोणी अवलिया म्हटलं पण वंदनीय राष्ट्रसंत तकडोजी महाराजांच्या साहित्यामध्ये मायबाई महाराजांना ब्रह्मवादिनी म्हटल्या गेलं आदि म्हणजे काय ज्यांनी एका ब्रह्माचा निदान निनाद एका क्षणामध्ये एका निमेषामध्ये केला अशा जान्स, असा ज्यांचा अधिकार आहे त्यांचं नाव म्हणजे मायबाई महाराज त्यांचं पहिलं नाव जानकूबाई माहेरचं नाव जानकूबाई देशपांडे आणि नंतरच त्यांच्या म्हणजे सौ जेव्हा त्या श्रीमती झाल्या म्हणजे त्यांचं लग्न झालं तेव्हा त्यांचं नाव होतं सीताराम पंधक पांडे यांच्यासोबत मायबाई महाराजांचं लग्न जोडलं नंतर त्या मध्ये वास्तव्यास आल्या त्यांचं प्रारंभिक जीवनाचा काळ जो साधनेचा काळ होता तो पिसाट अवस्थेचा होता अवली चरित्र आपण आपल्याला लक्षात येते त्यांचं अल्मस्त असं वंदनी महाराज एका भजनात फार सुंदर लिहितात अल्मस्त पिला या प्याला प्यादेने मन झाला म्हणजे गुरु जेव्हा गुरुचा बोध होतो गुरु साक्षात्कार होतो एका साधकाचं जीवन कसं होतं तर अल्मस्त त्याचं जीवन होते तेव्हा तशी अवस्था मायबाई महाराजांची प्रारंभिक जीवना होती नंतर ज्यांना जेव्हा गुरु प्राप्त झाला गुरु आशीर्वाद मायबाई महाराजांना प्राप्त झाला तेव्हा त्यांना एक ब्रह्म साक्षात्कार प्राप्त झाला मायबाई महाराजांचा जीवन आपण जर पाहिलं तर त्यांच्या फार सुंदर अशा गोष्टी शिकण्यासारख्या मायबाई महाराज कोणतेही वाक्य बोलायच्या पहिले हरी आणि शेवटी हरिहरी लावायचे म्हणजे काय तर प्रत्येक क्षणोक्षणी नामस्मरण व्हावं नामचिंतन वैष्णवांची जोडी अनंत पापे कोटी गेली त्यांची म्हणजे नामस नामस चिंतनाचा किती मोठा अधिकार आहे हे त्यांना समजून या जगाला सांगायचं होतं त्यांच्या सा जीवनातून आपल्याला काय शिकायचं आहे तर आपल्याला ब्रह्मस्थिती त्या मूळ स्वरूपाला तुका म्हणे माझा आठवा मूळ लवकरिक पाठवा त्याच्या मूळ स्वरूपाला आपल्याला प्राप्त व्हायचंय त्याच्यासाठी जी त्यासाठी जी नित्य आपण साधना करतो ती आपल्याला मायबाई महाराजांकडून शिकून घ्यायची मायबाई महाराजांचा अधिकार किती मोठा आहे मा, मायबाई महाराजांची आपण परंपरा पाहिली तर आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा आदिनाथापासून जी परंपरा होती आणि जी शेवटी वंदने राष्ट्रसंत तुकडोजी महाराज श्रीमद परमांस समर्थ सद्गुरु लहानूजी महाराज परमांस सद्गुरू सत्यदेव बाबा या तिघांपर्यंत आलेली ही पावन पवित्र अशी आहे त्या परंपरेचा आपण अभ्यास केला तर प्रथमत आदिनाथ मग मच्छिंद्रनाथ मग गोरखनाथ मग निवृत्तीनाथ आणि इकडून मग त्या मग मा निवृत्तीनाथांच्या जवळून मंत्र घेणारे कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीतून मंत्र घेणारे हैबतीनाथ महाराज मग ती गुरुपरंपरा बेंडोजी बाबांपर्यंत आली गोई पेंडला तिथून ते चालत चालत सीताराम पंधांजवळ आणि तिथून मग ब्रह्मवादी गुरुमाता जवळ ती गुरुपरंपरा आली अशा या ब्रह्मवादीने गुरुमाता मायबाई महाराज गुरु त्यांचा अधिकार फार मोठा वंदनी महाराजांच्या साहित्यामध्ये पदोपदी जागोजागी आणि आपल्या चरित्रामृत ग्रंथामध्येही पुढच्या बिलोडकर दादांनी असो किंवा अनेक संतांनी असो प्रज्ञाचक्षु चक्षू प्रेममूर्ती गुलाबराव महाराजांनी असो अशा अनेक कित्येक संतांनी मायबाई महाराजांचं वर्णन आपल्या ग्रंथामधून केलंय त्यावेळी मायबाई महाराजांचा अधिकार फार मोठा होता पंढरपूरपर्यंत मायबाई महाराजांची त्यावेळी खाती होती वंदनी महाराज एका ठिकाणी लिहितात धन्य धन्य जानकूबाई लोकवंती मायबाई त्यांचं नाव जानकूबाई होतं पण त्यांचा जो प्रेम होता या जनसमुदायावर त्यांचं जे प्रेम होतं ते जे प्रत्येक व्यक्तीवर प्रेम करायच्या प्रत्येक व्यक्तीला एक हरी जानी करू प्रणाम ज्योरी जगूपानी किंवा विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ या सिद्धांताप्रमाणे या न्यायाप्रमाणे या विश्वाला त्या पाहत होत्या हा त्यांचा अधिकार होता तर प्रत्येक जीव शिव हा भगवंताचा अंश आहे आणि त्याला भगवंता स्वरूपच त्याला आपण समजून घेतलं पाहिजे सीताराम पंत मायबाई महाराजांची जेव्हा पिसाट अवली अवस्था होती तेव्हा त्यांची खूप सेवा त्यांनी केली नदीवर त्यांना आंघोळ घालून द्यायची स्वतःच त्यांना लोहडं घालून द्यायची नंतर जेव्हा पतींचं निधन झालं सीताराम पंतांनी समाधी घेतली त्यावेळेस एक अल्मस्त अशी वैराग्याची धार मायबाईमध्ये चढली आणि त्या पूर्ण ब्रह्म साक्षातकाराच्या इकडे वळल्या त्यांनी आपलं केशांचं मुंडन केलं त्या काळी सधी प्रथा होती मुंडन करावं लागेल पांढरे वस्त्र घालावं लागेल तसा तो काळ आणि मायबाई महाराज म्हणजे ऋग्वेदी ब्राह्मण कुळातल्या उत्पन्न होत त्यांचं ब्राह्मण कुळ उत्पन्न त्यांचं देह होतं त्या कारणानं त्या भगवत भगवत आराधनेकडे त्यांचं जीवन प्रारंभिक काळापासून झुकलेलं होतं मायबाई महाराज अचानक वळल्या असं नाही त्यांचं आधीपासून जन्माला आल्या तेव्हापासून त्यांचं एकच देह होतं ते म्हणजे ब्रह्म साक्षात्कार संतांचा हाच अधिकार असते संतांचं हेच म्हणणं असते संत एका विशेष उद्देशासाठी या भूतलावर अवतरित होतात आणि हे प्रत्येक संतांचे कार्य असते तो संत ते कार्य करतो एका वेळेस जी घटना आहे मायबाई महाराजांच्या जीवनातली फार सुंदर अशी घटना आहे मायबाई महाराज त्यावेळेस खूप प्रसिद्ध झाल्या तेव्हाची अशी काळातली घटना आहे तेव्हा मायबाई महाराजांच्या मठामध्ये पंगती बसायच्या भार फार दूर आठ आठ दहा दहा रात्री बारा बारा एक एक दोन दोन वाजेपर्यंत पंगती बसायच्या आणि मायबाई महाराजांना प्रत्येक जीवाला एक ब्रह्म आहे तो एक ब्रह्म आहे असा भाव त्यांचा असायचा म्हणून ते प्रत्येक जीवाची सेवा ही कसं तर भगवंत आहे हे समजून करायचे ते एकदा काय झालं एकदाचा फार सुंदर प्रसंग आहे मायबाई महाराजांच्या मंदिरामध्ये दरवर्षी दर, दर, दर।, दर। प्रमाणे पंक्ता बसल्या फार पंक्ता बसल्या दुपारची वेळ लोटली तिकडे सायंकाळी लोटली रात्रीचा सा वेळ प्रारंभ झाला आणि जो वाढणारा होता मायबाई महाराजांना वाढणाऱ्यांनी आधीच मायबाई महाराजांनी सर्वांना सांगून ठेवलं होतं तूप वाढायचं चांगलं वाढायचं थोडं थोडं नाही वाढायचं त्यांना ते पटे नाही कारण की त्यांचा भाव होता जसं नामदेव राय मागे तुपाची वाटी घेऊन धावले होते आणि त्यांना ब्रह्म साक्षात्कार तेव्हा तसंच मायबाई महाराजांचा भाव होता की प्रत्येक व्यक्ती हा कोण आहे एक ब्रह्म आहे एक भगवंत आहे तो हरी आहे हा त्यांचा भाव असायचा मग मायबाई महाराजांनी आधीच सांगून ठेवलं होतं वाढणाऱ्यांना की तुम्ही काय करा तर तुम्ही तूप वाढणाऱ्यांना आधी सांगून हो ठेवलं भरभरून तूप वाढा काहीच कमतरता नाही भगवंताच्या दयेने पण अचानक असा प्रसंग ओलाटला की मठातलं तूप संपल्यात आलं मायबाई महाराजांजवळ सेवक करून गेले महाराज मायबाई महाराजांना म्हटलं की मायबाई तूप संपलं मायबाई महाराजांना थोडंसं वाईट वाटलं म्हणजे जिथपर्यंत तूप चालते तिथपर्यंत वाटत राहा पाहू पुढचं पुढं पाहू मायबाई महाराज अंदर गेल्या आणि एकदम अवस्थेत बसल्या पंधनी महाराज त्या स्थितीचं स्ते वर्णन करतात काय घडली चुकी पाहतो परी तू दिसेना त्या भगवंताला आराधना केली मायबाई महाराजांनी की पंढरीनाथ पांडुरंगा तुझे जीवनभर आराधना केली आम्ही एक वैष्णव म्हणून एक भक्त म्हणून तुझी आराधना केली मात्र आज ही कसा प्रसंग आमच्या गोलाटला देवा की आज आमच्या मठामध्ये आम्ही लोकांना अन्नदान देतो पण त्या दाना करता आमच्या मठातलं तूप संपलो मायबाई महाराज चिंता दूर झाल्या आणि त्यांनी काय केलं तर मग देवाची आराधना केली देवाची भक्ती केली त्या अवस्थेत राहिल्या आतमध्ये मठामध्येच त्या बसून राहिल्या बाहेर काय प्रसंग चालू होता त्यांना काही माहीत नाही अचानक एक व्यक्ती आला तू तो बोलला सेवकगणांना की कि मी माझ्या बंडीमध्ये तापवलेलं तूप आणलं सेवकांनी पाहिलं तर ता खरंच तापवलेलं तूप होतं त्याला विचारलं बाबा तू कोण अचानक तू कसा काय प्रकट झाला आणि तुला कोण सांगितलं तर तो म्हणायचा माझं नाव कृष्णा गवडी आहे म्हणजे त्याचं नाव होतं कृष्णा गवडे त्यांनी सांगितलं तर तू कुठे कामाला आहे तर मी भुळजी गवड्याची इथे मी कामाला आहे त्याच्या इथे मी गाई गुरे राखतो तर भुळजी गवड्यांनी मला सांगितलं की मायबाई महाराजांच्या जा मनातलं तू संपलं तू कृष्णा जा आणि ते तूप नेऊन मग त्या सेवकांनी ते तूप उतरून घेतलं खाली फार सुंदर असा प्रसंग झाला सर्वांनी लगेच बाळट्या भरल्या आणि तू पुन्हा वाढायला सुरुवात केली तर त्या व्यक्तीला सेवक सेवकगणांनी हात धरला त्याचा अरे गौडी तू बस म्हणे तू जेवण कर तो बोलला नाही नाही मला फार उशीर होत आहे मला फार काम आहे असंच म्हणून त्यांनी बंडी वापस घेऊन गेली तर मायबाई महाराजांना हा प्रसंग आतमध्ये जाऊन सांगण्यात आला की तूप आलाय आम्ही चिंता न करतो मायबाई महाराज फार आनंदित झाले त्यांनी सांगितलं की आता तूप वाढत चला काही चिंता करू नका आपल्याजवळ भरपूर आहे भगवंतानीच त्याला असं पाठवलं असावं असं त्यांना वाटलं मग रात्र उलाटली सेवकगणांनाही मायबाई महाराजांनी स्वतः वाढून एक दोन वाजता जीव घात सकाळचा प्रसंग आहे तो गुरुजी गवडी आपली बंडी घेऊन जात होता तेव्हा मायबाई महाराजांनी त्याला आवाज दिली गुरुजी म्हणे इकडे म्हणे तो आला पाया लागला आणि बोला मी मायबाई काल म्हणे एवढ्या रात्री तू तुपाच्या गाड्या कशा पाठवल्या म्हणे मायबाई महाराज तो म्हणे मायबाई मला माहितच नाही म्हणे मी कधी पाठवलं म्हणे मायबाई महाराज समजले की हे कोण तो पंढरीश पांडुरंग परमात्मा होता